स्क्रिप्ट यायला आमच्याकडे वर्ष नाही खरंच सांगू बारा वर्षांपूर्वी आम्ही खरंच खूप एकत्र काम करत होतो म्हणजे एक आम्ही टेलिव्हिजन शो एकत्र करत होतो नवागडी नवराज्य नाटक एकत्र करत होतो आणि त्याच्यावरतीच फिल्म झाली टाइम प्लीज ही सो so, तेव्हा आम्ही तर सुरुवातीला आम्ही ठरवलं होतं की आता नको एकत्र काम करूया नाहीतर असा शिक्का बसेल की प्रियाला कास्ट केलं की उमेशला घ्यावंच लागतं नाहीतर उमेशला प्रियाला घ्यावंच लागतं हे काय आपण लोकांवरती असं हे करू नये म्हणून आम्ही ठरवून घेतलं की आता जर आपण इंडिव्हिज्युअली काम करूया सो आम्ही त्याच्यात इंडिव्हिज्युअली काम करायला लागलो आणि नंतर तीन चार वर्षांनी वाटलं की आता चला आता एकत्र काम करूया झाली तीन चार वर्ष लोक म्हणतात एकत्र काम दिसत नाहीये तुम्ही पण त्यानंतर मनासारखं काही मिळत नव्हतं छान काही येत नव्हतं किंवा आमच्या योग्य लोकांनी मला विसरले होते आता ते मी एकत्र काम करतच नाही म्हणून येत नव्हतं पण आता सुदैवाने ही एक चांगली स्क्रिप्ट आली त्यामुळे आम्ही बारा वर्षानंतर एकत्र काम करू हे मध्यंतरी आईकडे नव्हती मावशीकडे होती माय मराठीत नसून हिंदीत जास्त काम करत होती मत्यात मराठी चित्रपट न करणे अरे चित्रपट निर्माते लगेच आता ही हिंदीचं बजेट सांगेल की काय अशी भीती वाटायला लागते नितिन अशी भीती निर्माणच ना वाटणं स्वाभाविक आहे पण तुमच्या तर नाही रादर तिला असं वाटलं असेल की हिंदीत काम केल्यामुळे मराठीत ओढ वाढेल पण जास्त विचारते बरं मी खरं असं काहीच झालं नाही मी आम्ही दोघी हा शेवटचा चित्रपट मराठीत केला त्यानंतर हिंदीत काम करत होते आणि ही वस्तुस्थिती आहे जे मी आधीही अनेक इंटरव्ह्यूज मध्ये बोलले की मला त्यानंतर कोणीही मराठी चित्रपट नाही विचारला सो अगदी पण ही वस्तुस्थिती आहे माझ्या एका हिंदी शोच्या प्रमोशनसाठी मी मराठीमध्ये इंटरव्ह्यूज देत होते आणि मराठी माध्यमांमध्ये आणि तेव्हा मला हा प्रश्न विचारला आणि मी म्हटलं पण नाही मला विचारले नाही विचारले मी नाही केले मला हिंदीत काम मिळतंय मी तिथे करते एवढा सोपा विषय होता पण आदित्य एक खरच खूप उत्तम संविधा घेऊन आला आणि ती वाचल्या क्षणी आमचं ठरलं होतं की हा चित्रपट आपण करायचा आणि हा चित्रपट आपण दोघांनीही करायचा सो त्याच्यासाठी एवढ्या भाग्य लाभले आम्हा असं भाग्य की तुम्ही सगळ्याच जर तू इंटिग्रेशन केलं नाही

सांग ना तू सांग ना काय त्रासदा जे मला मॅम कन्सिस्टन्सी त्याची फार कमाल आहे याच्याबद्दल मला कौतुकही वाटत कि एक गोष्ट चांगली पण आहे आणि ती गोष्ट वाईट पण आहे त्याची अत्यंत चांगली गोष्ट आहे म्हणजे समजूतदारपणा आणि तीच वाईट आहे तो सतत समजून घेतो आता नकोच तू समजून घ्यायला तू रिॲक्ट करायला हवं तरी तो समजूनच घेतो हा प्रॉब्लेम आहे कुठल्या गोष्टी बदलल्या गेल्या लग्नाआधी बरं बोला नाही तू स्वतः बदल सांग की मी ह्या गोष्टी हिच्यासाठी बदलली हिला आवडत नाही म्हणून मी ह्या सवयी बदलल्या ह्या गोष्टी बदलल्या असं काही घडलंय नाही खूप घडले मला असं वाटतं खूप गोष्टी होतात घडतात आधी फक्त ना सुरुवातीला असं वाटतं की अरे ही Uh, काम करायला लावते पण नंतर त्या प्रेमाने आपण करायला लागतो कारण ती हेल्प होते म्हणजे आधी मला वेगळं वाटायचं आधी मला असं वाटायचं की हेल्प आपण करतो आहोत मदत न करून करन... कारण <laughs> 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 म्हणजे घरकाम न करून तो मला मदत हा कारण आपण काहीही केलं की असं वाटतं की ते बरोबर नसतंच तर मग माझं असं म्हणणं होतं की मी काहीच करत नाही म्हणजे तिला मदत होईल ऍटलिस्ट खराब तरी ताई होणार काही आपण केलं की ते नसतं बरोबर असतं पण नंतर मला कळलं की नाही आपण काहीतरी करायचं ते खराब झालं तरी चालेल पण बरं काहीतरी केलं काही काय करतो आवडून ठेवायचं बेट म्हणजे हुशार तशा <laughs> नाही पट्टी ते आता बदल लायबेरी डायलॉग मला फार आवडले खरच खरंच सो अनेक गोष्टी तुम्ही सिनेमा बघा लग्नाची गोष्ट बारा सप्टेंबरला येतो आहे सिनेमावर येऊया <laughs> आपण सो <laughs> सो बारा सप्टेंबरला तुम्हाला अनेक आमच्याही आयुष्यातल्या खऱ्या खऱ्या गोष्टी कळतील ज्या खरंच टिपल्यात म्हणजे आदित्य ते खोटं नाहीये आम्ही अनेकदा म्हणजे मला काय ना घरी आदित्य नसतो ना तर एखादी गोष्ट घडल्यानंतर कोणाकडे आपण बाबा रिॲक्ट करायचं तर होता काही जर प्रियारे की आम्ही बघते हसायचो की अरे तुला कळलं मला कळलं ओके हो। किती गोड किती छान <laughs> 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 नाही तू सांग तू कुठल्या गोष्टी बदलल्या स्वतःहून त्याला आवडत नाही किंवा त्याला आवडतील म्हणून काही गोष्टी स्वतः आणली हो मग त्याला आवडतं म्हणून आणि त्याने कमी बाहेरचं खावं म्हणून मी नॉनव्हेज करायला लागले नाहीतर मी नॉनव्हेजला हात पण नाही लावायचंय सो ते मी त्याच्यासाठी करायला लागले ऑफकोर्स मी जेवढं व्हेज चांगलं करते आणि रोज व्हेज करू शकते तितकं मी रोज नॉनव्हेज करत नाही पण जेव्हा आ... आणि मला तो माझ्यात बदल मला व्हेजही आता खूप आवडायला लागलाय कारण ती इतकं छान करते व्हेज हा माझ्यातला बदल आहे मला आधी वाटलं नव्हतं मी व्हेज इतकं खाऊ शकेल कळतच मला असं वाटतंय हेच हे आता डॉक्टर तेव्हा जे घडत होत आता जे घडत तोच सिनेमा आहे हे लक्षात घ्यायच्या काहीच नक्की सो रियल डोमेस्टिक हेल्प मैत्रिणी तुला केलेली तुला आवडते का नाही <laughs> घरात काम त्यांनी काही केलेलं तुला आवडतं नाही खरं आवडतो एकदम खरं उत्तर देते काम केलेलं त्यांनी आवडत प्रचंड आवडत त्यांनी करावंच ही माझी माझी इच्छा असते आणि माझा आग्रहही असतो पण माझा आग्रह असाही असतो की ते जसं मी करते तसं तो काय आग्रह तुझ्या तुझ्या पद्धतीने करून उपयोग कारण त्याची त्याची पद्धत फार नीट नीट की नसते नाही माझं आणि त्याच्या पुढे पुढे अजूनही काय हे तिचं म्हणणं आहे बरोबर आहे आणि तिचं हे पण म्हणणं आहे जे मी नाही रिलेट करू शकत तिचं म्हणणं असतं मी सांग, न सांगता तू केलं पाहिजे आणि माझं म्हणणं थोडासा काम करण्यास होऊन आपण होऊन वाटलं म्हणलं काम करायला पाहिजे की नाही तू मला सांग हे काम करायचंय मी ते करीन

माझं असं होतं की आता काही आधी ओरड्याची मला आधी तू काय किचन मध्ये जर काही ओट्यावर सांडलं असेल मी काही घेताना वगैरे तर तर ती हे काय पुसून पण ठेवता येत नंतर मी नंतर मी पुसून ठेवायला लागलो आणि मी जसा तो फडका ठेवून जर वळलो हो तर दुसरीकडनं ती येते आणि परत तेच पुसते तर आपण जेवणानंतर भांडी उचलून तुम्ही सिंक मध्ये स्वतःची स्वतः ठेवा खूप होत <laughs> आपला सिनेमा इतका पसर नाहीये सिनेमा आदित्यकडे बघायचो काहीतरी महत्वाचं बोलतो आपलं जेवण झालं की निदान बाकीची भांडी वगैरे सगळं सोडून द्या निदान आपलं ताट उचलून आपण सिंग मध्ये ठेवावं ओके पण आता ती हे एवढं सांगून इतके वर्ष आता लग्नाला चौदा वर्ष हो इतकं सांगून सांगून आता त्याला सवय लागली तो आता स्वतः आवरतो सुद्धा की ओटा मी आवरून ठेवतो म्हणून पण ओटा आवरून ठेवतो म्हणजे काय अशी दहीहंडीच्या रथासारखी एकावर एक भांडी घाचलेली असतात आता कोण ठेवतो एकावर एक ठरून नुसते आपली मला असं वाटत की, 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 की ते <laughs> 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 अशी अशी भांडी हे माझं म्हणणं आहे आता हे नवरांना आणि काय भांड्याला भांड लागत नाही समजा दोनशे भांडी राहू शकत असतील तर याची वरवर ठेवून किमान फक्त शंभरच राहतात बाकीची नीट राहत नाही खूप आणि पण मला सगळ्यांना आम्हाला खूप आनंद होतोय कि इतकी कोड जोडी या इतक्या छान सिनेमाच्या निमित्तानं पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येते आणि तुम्ही दोघं उत्तम कलाकार आहात आणि महाराष्ट्रात येत नाही जगभरातल्या मराठी प्रेक्षकांचे अत्यंत लाडके आहात आणि त्याचबरोबर ह्या जोडीवरती सुद्धा प्रेक्षकांनी भरभरून प्रेम केलेलं आहे डॉक्टर गिरीशोग यांचे वैयक्तिक प्रचंड चाहते आहेत त्याच्यात माझा नंबर लागतो निवेदिता ताई यांचे प्रचंड चाहते आहेत त्याच्यात माझा नंबर लागतो सो अशा सगळ्यांना एकत्र बघण्याचं भाग्य या लग्नाची गोष्टच्या निमित्तानं मिळालंय